नमस्कार. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला व्यक्तीचं कौतुक करणारा वाटेल. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला एका घराण्याचं कौतुक करणारा वाटेल. त्याचा हेतू असा अजिबात नाही आहे. देवाची लेक आणि अमृतातेही पैजा जिंके असं मुद्दाम याचं शीर्षक मी ठेवलंय. अजून एक खुलासा करतोय. देवेंद्र फडणवीसांची मुलगी फडणवीसांच्या नंतर राजकारणात येणार आहे म्हणून त्याची ही पूर्वतयारी आहे असं समजूच नये, कारण फडणवीसांच्या मुलीच्या मनात काय आहे हे अजून तरी आम्हाला कळलेलं नाही आहे. दुसरं, यात ती फडणवीसांची मुलगी आहे, राजकीय एका मोठ्या व्यक्तीची, आपण ज्यावर प्रेम करतो त्या व्यक्तीच्या मुलीचं कौतुक करावं हाही हेतू नाहीये. मग हेतू काय आहे? हेतू हा आहे की देवेंद्र फडणवीसांच्या पत्नीने गाणे म्हटल्यानंतर ज्याची चर्चा होते, त्यांच्या नृत्याची चर्चा होते, लोक टीका करतात आणि फडणवीसांची बायको हा चर्चेचा मुद्दा होतो, ज्यावर मी आधी बोललेलो आहे. तसं फडणवीसांची लेक जेव्हा काही करते त्याची चर्चा व्हायला हवीच की, करायलाच हवी. म्हणून तो मुद्दा तुमच्या समोर आणतोय. अमृतातेही पैजा जिंके हा शब्द मी का वापरलाय? तर देवेंद्र फडणवीसांची लेक दिविजा यांच्या आईचं नाव अमृता आणि अमृता फडणवीसांच्या पेक्षाही व्यासपीठावर एक पाऊल पुढे जात लोकांना मंत्रमुग्ध करण्याची शक्ती या पोरीच्या मध्ये आहे. आता अकरावीचं वय आहे, दहावी जस्ट पास झाली आहे, बारावी झाली आहे माझ्या माहितीप्रमाणे. बारा म्हणजे अठरा एकोणीस वर्षाची ही पोर अजून राजकारणात येण्याचा विचार सुद्धा होण्याचं कारण नाही. ती फडणवीसांची लेक असल्याचा दबाव झुगारून ज्या पद्धतीनं बोलते ती पद्धतच मोठी विलक्षण आहे. मुळात देवेंद्र फडणवीसांचा मी चाहता का बरं आहे हे स्पष्ट होणं आवश्यक आहे. त्यांचा वारसा काय आहे हे कळणं आवश्यक आहे आणि मग आपण पुढे जाऊ शकतो. मध्ये काही फोटो व्हायरल झाले होते, फडणवीस विजयी होऊन आले तेव्हा त्याने ते पूर्ण भारतीय पोशाखात ओवाळलं वगैरे, बापासोबत लेकीचे कसे संबंध आहेत, हे सगळं आपण त्या फोटो व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. फडणवीसांचाच वारसा मुळात राष्ट्रप्रेमाचा, राष्ट्रभक्तीचा, हिंदुत्वावरच्या श्रद्धेचा आहे. त्यांचं एक नुकतंच भाषण, भाषण कसलं ती कविता ती ऐकवतो.
क्या कभी किसने सुना है सूर्य छिपता तिमिर भय से, क्या कभी सरिता रुकी है बांध से बन पर्वतों से, जो न रुकते मार्ग चलते चीर कर सब कंटकों को, वर्ण करती कीर्ति उनका छोड़ कर सब असुर दल को, ध्येय मंदिर के पथिक को कंटकों का ही सहारा, राष्ट्रभक्ति ले हृदय में हो खड़ा यदि देश सारा, संकटों पर मात कर यह राष्ट्र विजयी हो हमारा.
ऐकलं?
आता ती वेळ आहे त्यांच्या लेकीचं भाषण ऐकवण्याची. हा असा वारसा म्हणजे फडणवीस व्यासपीठावरून चिरकून बोलतात, ओरडून बोलतात असं लोक म्हणतात. काही जणांना ते मराठी चित्रपटातला कवठ्या महाकाळ सुद्धा आठवतो. पण फडणवीसांचं भाषण हे सभागृहातलं तर अप्रतिम असतंच असतं, पण जेव्हा गैरराजकीय भाषण ते करत असतात, मी गैरराजकीय हा शब्द वापरलाय, अराजकीय नव्हे, तेव्हा ते उत्तमच बोलतात याविषयी कोणतीच शंका नाही. आता हा वारसा पित्याचा घेऊन लेक उतरली आहे आणि अनेक दिग्गजांच्या समोर ती सव्वीस अकराच्या हल्ल्याविषयी इंग्रजीत बोलतीये. मुद्दाम शब्द वापरतोय, इंग्रजीत बोलतीये. ऐका आधी.
सर्वांना माझा नमस्कार. On behalf of the Divyaj Foundation, I welcome you all today. I'm young and I may not have spoken on many stages, but today isn't about perfect words. Today is about feelings, about memories, and about a night that changed our country forever, twenty-six eleven. For Mumbai, it was a long, dark night. A night when fear tried to break us, but courage stood taller. A night when many innocent lives were taken, but also many brave hearts rose to protect us. Our police officers, our citizens, our soldiers showed a kind of bravery that still makes our hearts heavy, yet proud. Our, so, our heroes stood unarmed, yet unshaken to end the chaos. And it is because of our real heroes that our nation still sleeps in peace. On the night of twenty-six eleven, no differences mattered. What mattered was each other. And that unity, that love, is the greatest tribute we can offer to our martyrs. We owe them a promise, a promise that we will stand together, that we will value peace over hate, humanity over division, and our country over everything else. So today, with full hearts, let us honor their memories, let us carry their courage within us, and let us begin this evening by seeking the blessings of Lord Ganesha through the Ganesh Vandana. Jai Hind, Jai Maharashtra.
यात सर्वांना नमस्कार मराठीत सुरुवात करून ती पुढे आपलं भाषण इंग्रजीत करते आहे. हे इंग्रजीत केलेलं भाषण म्हणजे कौतुक इंग्रजीत भाषण केल्याचं नाहीये, कौतुक मुद्दे मांडल्याचं आहे. पित्याचा समृद्ध वारसा मिळाला की लेक काय बोलू शकते, काय करू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे.
आपल्या आईच्या पेक्षाही सरस ठरणारी ही लेक एका वेगळ्याच आणि चांगल्या अर्थाने चर्चेत येणार आहे. हां, आता मराठीत बोलता आलं नसतं का, हिंदीत बोलता आलं नसतं का, असं म्हणणाऱ्यांसाठी तो कार्यक्रम बहुभाषिक होता, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा होता, हे आवर्जून सांगावं लागेल. त्यामुळं भाषिक मुद्द्यांवर बोलणाऱ्यांनी बोलत राहावं. देवाची लेक अमृतातेही पैजा जिंके म्हणत पुढे जाते आहे, तेव्हा तिलाही खूप खूप शुभेच्छा. जशी अमृता फडणवीसांची चर्चा करतो तशी ही दिविजाची चर्चा करायला हरकत नाही. नमस्कार.